shri swami samarth. अगाध महिमा तवनामाचा, साक्षात्कारी दत्त अवताराचा, तव नाममुखी रुजले ह्या जन्माचे सार्थक झाले. ओम shri swami samarth. तुम्हाला shri swami samarth नामाचा अर्थ माहिती आहे का? हा एक प्रभावी मंत्र आणि सुखी जीवनाचं वचन मानलं जातो. याच shri swami samarth या नामाचा अगाध महिमा चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. चैत्र महिना हा स्वामी भक्तांसाठी विशेष असल्याचं मानलं जातं. स्वामींचं केवळ नामस्मरण चैतन्यदायी आणि आश्वासक ठरतं अशी भक्तांची श्रद्धा आहे. मराठी नववर्षाचा पहिला चैत्र महिना अनेक अर्थानं महत्त्वाचा आणि विशेष ठरतो. त्यात चैत्र नवरात्र, रामनवरात्र, श्रीरामनवमी, हनुमान जयंती, अक्षय तृतीया यासह अनेक विविध महत्त्वाचे सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. दत्तावतार मानले गेलेल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांसाठी चैत्र महिना हा विशेष मानला जातो. का तर चैत्र शुद्ध द्वितीयेला स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन असतो. हा दिवस स्वामी भक्त मोठ्या उत्साहात साजरा करतात. तर चैत्र महिन्याच्या वद्य त्रयोदशीला स्वामी समर्थ महाराजांनी अवताराची सांगता केली होती. या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करून त्यांची शिकवण, उपदेश, विचार यांचं आचरण करण्याचा संकल्प केला जातो. 9 एप्रिल 2024 रोजी स्वामींचा प्रकट दिन असतो. तर 6 मे 2024 रोजी स्वामी समर्थांचा अवतार समाप्ती दिवस असतो. स्वामी समर्थ महाराजांना मानणारा वर्ग मोठा आहे. कोट्यावधी भाविक स्वामींचं नामस्मरण, पूजन करत असतात. काही जण अगदी न चुकता नित्यनियमानं अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेतात. स्वामी आपल्या पाठीशी सदैव आहे अशी भावना स्वामी समर्थ महाराजांच्या भाविकांमध्ये असल्याचं दिसून येतं. संकटातून स्वामी मार्ग दाखवतील, नक्कीच बाहेर काढतील अशी श्रद्धा स्वामी भक्त बाळगून असतात. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. हे अगदी सर्वश्रुत आहे. अक्कलकोट येथे स्वामी महाराज प्रथम आले ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले. तेथून पुढे वटवृक्षाखाली येऊन त्यांनी तपसाधना केली. श्री स्वामी समर्थ दिव्य तेजपुंज होते. शरीराचा वर्ण गोरा होता. ते अजानुबाहू होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा अत्यंत आश्वासक आणि आशादायी मंत्र त्यांनी समाजाला दिला. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी स्वामी भक्तांची अनन्य श्रद्धा आहे. केवळ श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक वेगळी सकारात्मकता मिळते असा अनेकांचा अनुभव आहे. षडाक्षरी स्वामी नाम श्री स्वामी समर्थ हे महाराजांचं नाव नाही तर ब्रह्मांडगस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारक बीज मंत्र आहे असं सांगितलं जातं. श्री स्वामी समर्थ हाही सद्गुरू अनुग्रहित तारक मंत्र आहे. या तारक मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अजपाजप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान, चित्त शुद्धीकरण योगातून सहजच होते असा अनुभव आहे. श्री म्हणजे स्वयं श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. स्वामी शब्दाची फोड केल्यास स्वा अधिक मी अशी होते. स्वा म्हणजे भस्म करणं किंवा आत्मसमर्पित करणं असा त्याचा अर्थ आहे आणि मी म्हणजे माझं अज्ञान, अहंभाव, रिपुगण आणि ईर्ष्या. अर्थात स्वामी म्हणजे माझा मीपणा स्वाहा करा. तर समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझं स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपाद विराजित भगवान दत्तात्रय स्वामी महाराज माझे मी पण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरु कृपे अंकित करा. हा श्री स्वामी समर्थ या सद्गुरु ब्रह्मवाचक षडाचारी तारक बीज मंत्राचा भावार्थ आहे. स्वामी सानिध्यात येताच आपल्या अंतःकरणाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही असं म्हटलं जातं. तर भक्तवत्सल स्वामी महाराज सदैव भक्तगणांवर कृपा वर्षाव करत राहतील असं सांगितलं गेलंय. स्वामी समर्थांनी सुखी जीवनाची काही वचनं सांगितली आहेत. तर स्वामींचा तारक मंत्र हा अत्यंत प्रभावी मानला जातो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो माझी अनन्य भावानं भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो. आळशी माणसाचं तोंड पाहू नये. शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. यापुढे सावधगिरीने वाग. भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्याचा प्रतिकार करू. आमच्या बोलण्यावर विश्वास ठेवा. राहिलेला काळ आमच्या नामस्मरणात घालवा, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो. आता निर्धास्त राहा. हम गया नहीं, जिंदा है. निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशिरे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. या स्वामींच्या तारक मंत्राचे हजारो घरात आवर्जून पारायण केले जाते. असे हे दत्त स्वामी तत्व सर्व चराचर व्यापून उरले आहेत. स्वामींनी अनेक उत्तमोत्तम शिष्यगण घडवले आहेत. स्वामी समर्थ महाराजांच्या दिव्य चरित्राला एखाद्या हिऱ्याप्रमाणे अनेक दिव्य पैलू आहेत. त्यातील अत्यंत महत्त्वाचा पैलू म्हणजे तेजस्वी शिष्य परंपरा. यामध्ये बीडकर महाराज, शंकर महाराज आणि काळबोवा, नृसिंह सरस्वती, सीताराम महाराज, साईबाबा, देव मामलेदार, रांगोळी महाराज, श्रीकृष्ण सरस्वती, स्वामी सूत, बाळप्पा महाराज, ब्रह्मनिष्ठ वामबुवा, धोंडीबा पलुस्कर आणि गजानन महाराज आदी अनेक नावे अगदी सहजपणे सांगता येतील. या शिष्यवृंदांची चरित्रेही साधकांना सदैव स्फूर्ती देत राहतात असं सांगितलं जातं. कोणताही विधी न करता स्वशिष्याचा सर्वोद्धार व्हावा अशा नुसत्या संकल्पनानेच त्याला कृतार्थ करणं, जीवनमुक्त करणं या दीक्षा प्रकाराला संकल्प दीक्षा असं म्हणतात. यातूनच श्री स्वामी समर्थ महाराजांनी अनेकांचं मार्गदर्शन केलं असं म्हटलं जातं. गजानन महाराज आणि साईबाबा हे स्वामी समर्थांचे शिष्य असल्याचाही उल्लेख स्वामी समर्थांशी निगडीत काही ग्रंथात असल्याचं आढळून येतं. तर अशा या श्री स्वामी समर्थ नामाचा अगाध महिमा आहे. तुम्हालाही श्री स्वामी समर्थ नामाचा अर्थ माहिती होता का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.